मध्ये आपला स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त होता. विधानसभेत आपण 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो. तोच इतिहास या ठिकाणी या निवडणुकीत देखील पाहायला मिळाला. मी अनेक ठिकाणी पोहोचलो, अनेक ठिकाणी गेलो, काही रोड शो मध्ये देखील गेलो, काही सभांमध्ये देखील गेलो, पण प्रचंड असा उत्साह आणि जल्लोष कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला की त्यांना या निवडणुकीमध्ये बदलाव पाहिजे होता. गेले अनेक वर्ष ज्या ठिकाणी शिवसेना नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेना पोहोचली. यांच्याकडे गेलो होतो, आपल्या चाकणला, पंचर, त्र्यंबक, इकडे काय नव्हतं, पण चंद्रपूरला पण आलो, भद्रावती, चंद्रपूर, विदर्भ, डहाणू, पालघर,
नराडे बंधूंमुळे 10 नराडे बंधूंमुळे 10 नगरसेवक आले येवल्याला.
10 येवला. साहेब येवला, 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 येवला.
उमरगा, सगळं आता येवला, सगळा महाराष्ट्र इथं शहाजी बापू, शहाजी बापूला सगळ्यांनी चक्रव्यूहात पकडला होता, पण ते चक्र भेदून शहाजी बापूंनी सगळ्यांना आडवं करून टाकलं. शहाजी बापू एकदम ओके. दुधनी नगर परिषद प्रथमेश शंकर म्हेत्रे, सांगोला नगर परिषद आनंदा गोरख माने, अभिनंदन. दुधनी नगर परिषद प्रथमेश शंकर म्हेत्रे, सांगोला नगर परिषद आनंदा गोरख माने, अभिनंदन.